अट्रावल येथील जागृत देवस्थान मुंजोबा यांच्या यात्रेला शनिवार दिनांक दहा February पासून सुरुवात झाली आहे. शनिवार दिनांक दहा February रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत दर्शनाकरिता मंदिरसह परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. तर नवस फेडणाऱ्यांनी देखील या ठिकाणी गर्दी केली होती. तसेच yawal एस टी आगारातून महिलांसाठी पाच रुपये आणि पुरुषांसाठी दहा रुपये असे सवलतीचे भाडे प्रवासाकरिता देण्यात आले होते. मोठ्या संख्येत एस टीचा प्रवास देखील भाविक भक्तांनी केला. अट्रावल येथे जागृत देवस्थान मुंजोबा आहे यांच्या यात्रेला आज दिनांक दहा February शनिवारपासून सुरुवात झाली आहे. यंदा पाच वार अर्थात पाच दिवस या ठिकाणी यात्रा राहणार आहे. शनिवार, सोमवार, शनिवार, सोमवार अशा या ठिकाणी यात्रा असतात. तेव्हा पहिल्या वाराला या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांनी गर्दी केली होती. तर भाविक भक्तांसाठी अट्रावल येथील मुंजोबा दर्शनाकरिता yawal आणि faijpur बसस्थानकावरून विशेष बसची व्यवस्था करण्यात आली होती. तर आगामी सोमवार दिनांक बारा February रोजी असलेल्या यात्रेसाठी yawal एस टी आगारातून आठ बसेंची व्यवस्था करण्यात आली आहे. या आठही बसेस महिलांसाठी केवळ पाच रुपये तिकीट आणि पुरुषांसाठी केवळ दहा रुपये तिकीट दर आकारणी करून अट्रावल यावलसाठी धावणार आहेत, अशी माहिती yawal एस टी आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी दिली आहे. तर पहिल्याच वाराला या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होती. तर मुंजोबाचा दुसरा वार बारा February सोमवार रोजी आहे. तिसरा वार सतरा February शनिवार रोजी आहे. चौथा वार एकोणावीस February सोमवार रोजी असून चोवीस February पौर्णिमेच्या दिवशी या यात्रेचा समारोप होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.